Chhayas cook टाईममध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बीटरूटचा halwa, एकदम मस्त. तुम्ही पाहू शकता जेवढा दिसायला छान दिसत आहे ना, तेवढाच चवीला अप्रतिम लागतो. शिवाय हेल्दी पण आहे. मिठाईच्या दुकानात असतो ना, अगदी तसाच बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम साधारण 200 ग्रॅम इतके वजनाचे 2 बीटरूट घेतले आहेत. बीटरूटचं साल काढून टाकायचं आहे. बनवायला खूप इझी रेसिपी आहे, तर तुम्ही video step by step follow करा. बारीक तुकडे करूया, खूप बारीक करायची गरज नाही, कारण नेक्स्ट आपण मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यात टाकूया 1 कप पाणी. खूप जास्त पाणी घालायचं नाही. हे पहा, छानपैकी पेस्ट करून घेतली आहे. आता ही पेस्ट गाळून घेऊयात, कारण halwa बनवायला आपल्याला फक्त ज्यूस पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण रस काढायचा आहे. तरी या रसामध्ये अजून वेस्टेज आहे, तर तेही आपण काढून घेऊयात. सर्वात प्रथम एक कढई घ्या. आता पुन्हा एक चहाचे गाळण घ्या आणि या ज्यूसला पुन्हा गाळून घेणार आहोत, त्यामुळे उरलेला वेस्टेजही निघून जाईल. आता halwa बनवायला हा प्युअर ज्यूस रेडी आहे. या ज्यूसमध्ये टाकूया 2 मोठे चमचे साखर. वजनी मोजाल तर 200 ग्राम आहे. त्यानंतर घालूया 4 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर. लक्षात असू द्या, ही कढई आपण गॅसवर ठेवलेली नाही. कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून साखर आणि कॉर्नफ्लॉवर ज्यूसमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण कढई गॅसवर ठेवायची आहे. आता मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, तेव्हा कढई गॅसवर ठेवून फ्लेम लो ठेवा. तोपर्यंत आपण भांडं तयार करून घेऊया. मी इथे केकचं भांडं घेतलं आहे, तुम्ही घरातील छोटी प्लेट घेतली तरी चालेल. त्याला तुपाने थोडंसं ग्रीस करून घेऊयात. त्यावर टाकूया भाजलेले सफेद तीळ, थोडेसे कापलेले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम. त्यामुळे halwa एकदम फ्लेवरफुल होणार आहे. आता हे पहा, मिश्रणाला उकळी आलेली आहे. कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी यायला 8 ते 10 मिनटं आपल्याला शिजवायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याची परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे. तर या स्टेजला टाकूया 1 मोठा चमचा तूप, कापलेले ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम छान मिक्स करून घेऊया.
तूप टाकल्यानंतर पहा मिश्रण कडा सोडायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच काय, halwa बनवायला मिश्रण परफेक्ट तयार आहे. आता हे मिश्रण ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. मिश्रण लगेचच स्प्रेड करून घ्यायचं आहे, थंड होऊ द्यायचं नाही. आता वरून पुन्हा सफेद तीळ स्प्रेड करून थोडेसे कापलेले काजू घालूया. हे बिलकुल ऑप्शनल आहे, स्किप करू शकता. आता हे रूम टेम्परेचरवर 2 तासांसाठी थंड करायला ठेवूया. आता 2 तास झालेले आहेत आणि खूप छान असा आपला halwa तयार आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 6 ते 7 दिवस खाऊ शकता. मी इथे कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, तुम्ही मैदा घालूनसुद्धा बनवू शकता, परंतु कॉर्नफ्लॉवरची जी टेस्ट येते ती मैदा घालून येत नाही. आवडीप्रमाणे तुकडे करून घ्या, खूपच टेस्टी लागतो हा halwa. तेव्हा हा हेल्दी झटपट होणारा beetroot halwa तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.